दिवेआगरमधील लाल दगडात बनलेलं रूपनारायण सुंदरनारायण हा स्थापत्यशास्त्राचा, कोकणातील स्थापत्यशास्त्राचा एक उत्तम नमुना. आकाशाशी स्पर्धा करणारी नारळांची गच्च झाडी, या हिरव्यागार झाडीत हे लाल दगडात वसलेलं सुंदर मंदिर आपणास पाहता येते. कोकणी मंदिराची खासियत म्हणजे मंदिरासमोर असलेल्या या दीपमाळा. अप्रतिम आणि विस्तृत लाल दगडाच्या चौथऱ्यावर वसलेलं, निर्माण झालेलं हे लाल दगडातील रेखीव रूपनारायण सुंदरनारायण हे दोन मंदिरे. धर्म म्हणून आणि कला म्हणून ही मंदिरे तुमचं लक्ष वेधून घेतातच आपल्या अप्रतिम कलाकुसरीने. उंच आकाशात घुसलेली या मंदिराची शिखरे त्यांच्या उत्तुंगपणाची साक्षच देतात. हिंदू प्राचीन मूर्तिकलेचा एक अप्रतिम आविष्कार पाहायचा असेल तर एकदा लक्षपूर्वक ही रूपनारायण विष्णूचा अवतार असलेली मूर्ती पाहावीच. विष्णूचा अवतार असणाऱ्या रूपनारायण मंदिराच्या मागची जी बाजू आहे मूर्तीच्या, त्याच्यावर विष्णूचेच दश अवतार अप्रतिमरित्या कोरलेले आहेत. याच्यानंतर दहावा अवतार जो आहे कल्कीचा, त्याचं धड नसलेलं शिर तिथे आहे. एखादं ही मूर्ती पाहायची असेल तर दहा मिनिटं याच्यासाठी काढून ठेवाच. विष्णूंच्या या अप्रतिम मूर्तीबद्दल कोणालाच आकस नसावा, पण तसं नाही आहे. तुम्ही जर या मूर्ती नीट पाहिल्यात त्याच्या चेहऱ्याकडे तर याचं नाक हे भंगलेलं दिसतं. कोणी भंगवलं तर पोर्तुगीजांनी. का तर अशी सौंदर्यपूर्ण मूर्ती आम्ही बनवू शकत नाही, मग कोणच बनवू शकत नाही. निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर हे लाल दगडातील मंदिर एक अप्रतिम निसर्ग सौंदर्य तुमच्या पुढे उभं राहतं. ह्याने हिंदू मंदिरे धर्म म्हणून नाही पण कला म्हणून पाहण्यासारखीच असतात. रूपनारायण सुंदरनारायण मधील या दोन्ही भगवान विष्णूंच्या मूर्ती या साधारणपणे अठराशे वर्षापूर्वी हिरवट संगमरवरात, काळ्या संगमरवरात अत्यंत अप्रतिमपणे बनवलेले आहेत. तुम्हाला या मूर्तीचं सौंदर्य पाहायलाच लागेल. या मंदिरांचं प्राचीनत्व सिद्ध करण्यासाठी या मंदिरासमोर पुष्करणी ज्याला म्हणतात, पायऱ्या पायऱ्यांची विहीर, तीही अस्तित्वात आहे. अशा विहिरी खूप पुरातन मंदिराकडेच असतात. धर्म म्हणून नाही पण कला म्हणून आपल्या पूर्वजांनी निर्माण केलेला हा अप्रतिम अवर्णीय ठेवा प्रत्येकाने पाहावा.